छावा संघटनेच्या राष्ट्रीय महाअधिवेशनाचं या पंढरपूर नगरीमध्ये आज माझ्या हातून उद्घाटन झालं, हे मी माझं भाग्य समजतो आणि या अधिवेशनाचं उद्घाटन झालं हे सुद्धा या ठिकाणी घोषित करतो. हा या चौकामध्ये माझी काही पहिली सभा नाही, अनेक सभा आम्ही या चौकामध्ये गाजवलेल्या आहेत. पण आजचा कार्यक्रम हा एक आगळा वेगळा कार्यक्रम आहे. खरं तर या छावा संघटनेच्या राष्ट्रीय महावधी अधिवेशनाच्या निमित्ताने या विचार मंचावर उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ बंधू आणि कामगारांचे, महाराष्ट्राच्या कामगारांचे नेते, एका वृत्तपत्र समूहाचे संपादक तथा ज्येष्ठ पत्रकार माननीय अभिजितजी राणे साहेब, ज्यांच्या माध्यमातून तुम्ही आम्ही या ठिकाणी एकत्रित झालो, ते आपले सगळ्यांचे लाडके मित्र आणि छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक माननीय करणभाऊ गायकर, ज्यांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं, ते शिवसेनेचे नेते माननीय साठे साहेब, महामंडलेश्वर स्वामी शनिभक्त संत सुखदेव महाराज संभाजीनगर, या मंचावर उपस्थित असलेले माझे चळवळीतले सहकारी आणि परडे वक्ते माननीय समाधानजी फाटेजी या तालुक्यातले भूमिपुत्र आहेत. माझे सहकारी अमर इंगळे, नानासाहेब चव्हाण, शिवराम गायकवाड, बापू मोहिते, दशरथजी जवळेकर, राजाराम जाधव, बुलढाण्याहून आलेले माझ्यासोबत गजाननजी नाईकवाडे आणि या विचार मंचावर छावा संघटनेचे सर्व प्रदेश कार्यकारिणीचे पदाधिकारी आणि स्वतःचं भाडं खर्च करून या ठिकाणी आलेले सगळे मर्द मावळे छावा जे लढणारे मावळे आहेत त्यांचं मनापासून मी स्वागत करतो. ज्यांनी हा कार्यक्रम घेण्याची हिंमत इथं दाखवली ते गणेश दादा माने, पांडुरंग मामा मोरे, हर्षद भोसलेजी, दत्तात्रयजी जगताप आणि त्यांचे सगळे सहकारी, त्यांचं मी मनापासून कौतुक करतो. या पंढरपूर तालुक्यामध्ये मी गेल्या अनेक वर्षापासून येतो. मला चळवळीमध्ये 20-21 वर्ष पूर्ण झाली. राणेसाहेब, या तालुक्यात मी 4-4 6-6 महिने मुक्कामी राहिलेलो आहे. तुम्हाला कदाचित माहीत असेल, या परिसरातलं एक गाव नाही की ज्या गावात माझी सभा झाली नाही किंवा ज्या गावात मी गेलो नाही, असं या भागातलं एकही गाव नसेल. एकेकाळी चळवळीचा, शेतकरी चळवळीचा दबावगट या भागामध्ये होता, त्यावेळेला आम्ही सगळे एकत्र होतो. त्यामुळं संघटनेची सभा म्हटली किंवा आंदोलन म्हटलं शेतकरी संघटनेचं की कारखानदार लटालटा कापायचे, अशी परिस्थिती या भागामध्ये आम्ही निर्माण केली होती. पण दुर्दैवाने चळवळी क्षीण झाल्या, चळवळीमध्ये गटातटाचं राजकारण झालं आणि चळवळी क्षीण झाल्यामुळं, संघटना मोडकळीस आल्यामुळं या भागातल्या कारखानदारांना एक माज आला, एक मस्ती आली आणि म्हणून तुमच्या ऊसाला दर मिळत नाही. त्याचं कारण आहे की तुमची मजबूत संघटना नाही. छावा संघटनेच्या माध्यमातून आज शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन करण भाऊ या ठिकाणी पुढे आले. मी बुलढाणा जिल्ह्यातून येतो. राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ साहेबांचा आमचा जिल्हा, छत्रपती शिवाजी महाराजांचा आजोळ, आमची कूस ही छत्रपती शिवाजी महाराजांची कूस आहे. आम्ही आमच्या मातीनं जन्माला घातलंय महाराजांना, अशी आमची माती आहे. आम्ही त्या भागात लढतो, तुम्ही या नाशिक पट्ट्यामध्ये किंवा इकडच्या पट्ट्यात लढतात. तुम्ही खंत व्यक्त केली की मोठे पुढारी आमच्या मंचावर यायला घाबरतात. माझं तुम्हाला सांगणं आहे की मोठ्या पुढाऱ्याला बोलवायच्या भानगडीतच पडू नका. त्यांना माहित आहे तुम्ही आम्ही स्पष्ट बोलतो, परखड बोलतो, ते तुमच्या आपल्या मंचावर येऊन शिव्या खातील कशाला आपल्या, यांच्यासारखे कमी असतात, कारण हे चळवळीतून आलेले आहे. भावांनो, आज शेतकऱ्यांची परिस्थिती अत्यंत वाईट आहे. त्याचं कारण काय तुम्हाला माहित आहे? सरकार कर्जमाफी का करत नाही? तुमचं आमचं मजबूत संघटन नाही. छावा एका बाजूला लढते, आम्ही एका बाजूला लढतो, राणे साहेब एका बाजूला लढतात. मला एक सांगायचंय, मागच्या 5 वर्षात सगळ्या पक्षाचं सरकार येऊन गेलं की नाही? कोणता पक्ष सत्तेत यायचा राहिला मागच्या 5 वर्षात? आलटून पालटून सगळे सत्तेत आले का नाही? वेगळ्या वेगळ्या टोकाच्या विचारधारा असणारे लोक सुद्धा एका ठिकाणी जर येत असतील तर आम्ही वेगवेगळ्या बॅनर खाली काम करणारे सगळे कार्यकर्ते शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी या महाराष्ट्रात एका ठिकाणी आलो तर बिघडलं कुठं? हा प्रश्न मला तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं विचारायचा आहे.
आता येणारं आंदोलन छावापुरतं आणि शेतकरी संघटनेपुरतं नाही झालं पाहिजे. शेतकरी आणि कामगार या एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. भावांनो, पुढचं शेतकऱ्यांचं आंदोलन हे तालासुरात झालं पाहिजे. मला वाटतं 2017 साली पुणतांब्याला शेतकऱ्यांचा संप झाला, महाराष्ट्रामध्ये शेतकरी आंदोलन पेटलं, तर मागच्या सरकारला शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी लागली होती. बरोबर का चूक? बरोबर का चूक? मी बोलतोय ते कळतं की नाही कळतंय? तुम्ही असे कावऱ्या बावऱ्यासारखे नका पाहू बरं माझ्याकडे, जसं काही मी अमेरिकेतून आलोय, तुम्ही ब्राझीलमधून आले, मी तुमचीच भाषा बोलतोय. एक गोष्ट लक्षात ठेवा, चळवळीचा दबावगट जोपर्यंत तयार होत नाही आणि एक आक्रमक आंदोलन या महाराष्ट्रामध्ये उभं होत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी होत नाही. काळ्या दगडावरची पांढरी रेघ, ही गोष्ट लक्षात ठेवा. अरे या राज्यातल्या मंत्र्यांना सळो का पळो करून सोडायची ताकद आपल्यामध्ये आहे, पण तुम्ही आम्ही विखुरल्या गेलोय, तुम्ही आम्ही वेगळ्या वेगळ्या भागामध्ये लढतोय, त्यामुळे ही वेळ आपल्यावर आलेली आहे. प्रस्थापित पक्षांना आमच्यासारखे करण भाऊ सारखे लोक चालत नाही. आमच्यासारखे लोक समोर यायला लागले की सगळे मिळून आम्हाला दाबायचा प्रयत्न करतात. मी सुद्धा बुलढाण्यातून लोकसभेची निवडणूक अपक्ष लढलो. मी फार कमी मताने लोकसभेची निवडणूक हरलोय, फार मताने मी हरलो नाही. लोकांनी मला वर्गणी केली राणे साहेब, आणि बुलढाणा जिल्ह्यातल्या जनतेने लोकसभेला मला अपक्ष उमेदवार म्हणून 2.5 लाख मतं दिली. मी थोड्या फरकाने लोकसभेत पराभूत झालो. माझ्याबरोबर कोण नव्हतं. शहीद भगतसिंगाचा फोटो आणि खाली माझा फोटो असं म्हणून मी लोकसभा लढलो. पण सगळ्या पक्षाचे पुढारी एका ठिकाणी आले आणि माझा करेक्ट कार्यक्रम केला. सगळे सगळे इथून तिथून. ज्या पक्षाच्या पुढाऱ्यांचं एकमेकाशी पटत नाही ते आम्हाला हरवण्याच्या मुद्द्यावर एक होतात. कारण चळवळीतले भांडणारे लोक जर का उद्या सभागृहात गेले तर आपली काही खैर नाही, हे लोकांना हुशार करतात, म्हणून आपण यांना चालत नाही. पण देर आहे दुरुस्त आहे, काही फरक पडत नाही. थोड्या मताने जरी मी लोकसभेत अपक्ष हरलो असलो तरी सुद्धा बुलढाणा जिल्हा आणि या पश्चिम विदर्भात त्या भागामध्ये शेतकऱ्यांचं एक मजबूत संघटन उभं करण्याचं काम या निवडणुकीच्या माध्यमातून भावांनो आम्ही त्या भागामध्ये केलेलं आहे. आज ऊस उत्पादक शेतकरी अडचणीत आहे, दूध उत्पादक शेतकरी अडचणीत आहे.
मला आठवतं, काही वर्षापूर्वी आम्ही मुंबई पुण्याचं दूध बंद केलं होतं. त्या आंदोलनाचा मास्टर माइंड मी होतो. आम्ही 7 दिवस मुंबई पुण्याचं दूध बंद केलं. चहाला सुद्धा मुंबई पुण्यात दूध मिळत नव्हतं. त्यावेळी दुधाला 5 रुपये दरवाढ मिळाली होती. पूर्ण महाराष्ट्र आम्ही त्या काळात पिंजून काढला होता, लक्षात ठेवा. जर का आपल्याला कर्जमाफी घ्यायची असेल, ऊसाचा दर घ्यायचा असेल, दुधाचा दर घ्यायचा असेल, तर मुंबईत जाणारा भाजीपाला आणि शेतमाल हा जर का तुम्ही 8 दिवस थांबवला तर हे सरकार तुमच्या दारात आल्याशिवाय राहणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. पण त्याच्यासाठी तुम्हाला आम्हाला एक संघ यावं लागेल, लढावं लागेल, भांडावं लागेल. लेकरू रडल्याशिवाय त्याची माय सुद्धा त्याला दूध पाजत नाही. तुम्ही आम्ही बोंबलो नाही तर तुमचं आमचं कुत्र सुद्धा ऐकायला तयार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. शेतकऱ्यांनो, पक्षाचे झेंडे बाजूला ठेवा आणि शेतकरी म्हणून तरी किमान एकत्र या, ही तुम्हाला आमची कळकळीची विनंती आहे. भावांनो, हात जोडून तुम्हाला विनंती आहे, नाहीतर आपलं काही भविष्य काळामध्ये खरं नाही. मी सोयाबीन पट्ट्यातला आहे, मी कापूस पट्ट्यातला आहे. सोयाबीन कापूसवाल्याचं तर एवढं बिघडलंय की आम्हाला लग्नाला पोरगी सुद्धा मिळायला तयार नाही. आमच्या भागात, तुमच्याही भागात तीच परिस्थिती आहे. एका एका गावात 100-100 टोळ बिना लग्नाचे आहेत, लग्नच व्हायला तयार नाही. त्यामुळं गावागावातली परिस्थिती बिघडत चालली आहे. मला तर कधी कधी वाटतं की शेतकऱ्याची संघटना बांधण्यापेक्षा या बिना लग्नावाल्याची संघटना केली तर ती सुद्धा मोठी होऊ शकते या राज्यामध्ये. एवढी वाईट परिस्थिती आहे. ही परिस्थिती आमच्यावर का आली? 1972 साली 1 तोळा सोनं आणि 1 क्विंटल कापूस बरोबरीत होता आमच्या भागामध्ये. आमची माय जर एक, आमचा बाप जर 1 क्विंटल कापूस बाजारात घेऊन गेला तर आमच्या मायसाठी 1 तोळा सोनं आणत होता. आज सोन्याचा भाव किती हो, कोणाला सांगता येईल का? कोणी म्हणतं 1 लाख, कोणी म्हणतं 1,10,000. तुमची काही चूक नाही, कारण सोन्याचा आणि तुमचा दूरदूरपर्यंत संबंधच नाही. आणि असलाय तर फक्त मोडापुरता आहे, घ्यायचा काही विषय नाही. आमच्या मायच्या गळ्यात मंगळसूत्र सोडून तुम्ही पुरं विकून टाकलाय, काही शिल्लक ठेवलेलं नाही. मग जर 1 लाख रुपये तोळा सोना असेल आजच्या परिस्थितीमध्ये, तर 1972च्या तुलनेमध्ये 1 तोळा सोनं आणि 1 क्विंटल कापूस, आज कापसाचा भाव काय पाहिजे होता? काय बोला, किती? 1 लाख. कापसाला जर 1 लाख रुपये क्विंटलचा भाव असता या या अजितराव या, तुमच्यासाठी थांबलो आम्ही, या. अजित चव्हाण साहेब आले, त्यांचं स्वागत करा. भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते, आमचे मित्र, पत्रकार, संपादक. 1 लाख रुपये जर तुमच्या कापसाला सोन्यासारखा भाव असता तर करण भाऊ तुमच्या अधिवेशनाला इथं कोणी आलं नसतं, बरोबर आहे का? तुमचा सगळ्याचा मेळ पांगेल आहे ना आमचा बी मेळ पांगेल आहे, म्हणून तुम्ही आम्ही एका ठिकाणी आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणून भावांनो, येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला आम्हाला सगळ्यांना एकत्रित यावं लागेल, संघर्ष करावा लागेल, भांडावं लागेल, चळवळीचा दबावगट मोठा करावा लागेल. ऊसावाला वेगळा भांडेल, सोयाबीनवाला वेगळा भांडेल, कापसावाला वेगळा भांडेल, द्राक्षावाला वेगळा भांडेल, असं चालणार नाही. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना एका ठिकाणी एकाच मुद्द्यावर तुम्ही रस्त्यावर आणू शकता आणि तो मुद्दा म्हणजे कर्जमुक्तीचा आणि कर्जमाफीचा मुद्दा, ही गोष्ट लक्षात ठेवा. याच प्रश्नावर महाराष्ट्रातला शेतकरी एका ठिकाणी येऊ शकतो. आणि म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे, सगळ्यांनी शेतीच्या मातीच्या प्रश्नावर, जातीच्या प्रश्नावर जसे तुम्ही एकत्र येता तसे मातीच्या प्रश्नावर सुद्धा तुम्ही एका ठिकाणी आलं पाहिजे, अशी माझी भावांनो तुम्हाला विनंती आहे. ही लढाई फक्त काही शेतकऱ्यांची नाही, ही लढाई फक्त काही कष्टकऱ्यांची नाही आहे. बसा गंगाधर भाऊ, ही लढाई प्रस्थापित विरुद्ध विस्थापितांची आहे. ही लढाई आम्ही सगळे या मंचावर जे तुम्हाला दिसतोय ना, हे सगळे आम्ही विस्थापितांच्या टोळीतले आहोत, आम्ही प्रस्थापितांच्या टोळीतले नाही आहे. त्यामुळं ही भविष्य काळातली लढाई, ही छावा असेल, शेतकरी संघटना असेल, वेगळ्या वेगळ्या भागात काम करणाऱ्या चळवळी असतील, ही लढाई आपल्याला विस्थापितांची चळवळ म्हणून भावानं लढावी लागेल, ही गोष्ट लक्षात ठेवा. परभणीमध्ये मागच्या आठवड्यामध्ये एका शेतकऱ्याने आत्महत्या केली. त्याने आत्महत्या केली म्हणून 7 महिन्याच्या गरोदर बायकोने आत्महत्या केली. म्हणजे एका वेळी 3 जीव गेले. रोज या महाराष्ट्रामध्ये 10 शेतकरी आत्महत्या करतायत. हे मी सांगत नाही, हे खुद्द राज्याच्या कॅबिनेट मंत्र्यांनी विधानसभेच्या सभागृहामध्ये सांगितलेलं आहे. अरे आमच्या शेतकऱ्याचं जगणं तुम्ही मान्य करणार आहे की नाही करणार आहे?
आम्ही माणूस म्हणून जगायचं की नाही जगायचं? जनावरापेक्षा सुद्धा आमचं बेहतर जगणं आज आम्ही जगतोय. हत्ती मेला तर त्याची किंमत तुम्ही 25 कोटी काढता आणि आमचा बाप आत्महत्या करून मेला तर तुम्ही 1 लाख रुपये आमच्या तोंडावर फेकून मारता. लाज वाटली पाहिजे सरकारला, लाज वाटली पाहिजे. तुम्ही आम्ही एकत्रित नसल्याचा हा परिणाम आहे. जो घटक या देशामध्ये संघटित आहे त्या घटकाला न्याय मिळतो. बघा ना, पोलीस पाटलाची संघटना मानधन वाढ मिळाली, अंगणवाडीच्या बायकांची संघटना त्यांना मानधन वाढ मिळाली, सरपंचाची संघटना त्यांचं बजेट बसलं, IPS ची संघटना, IAS ची संघटना, तुमच्या पत्रकारांच्या संघटना आहेत. तुमच्या एखाद्या पत्रकाराला धक्का लागला तर सगळे महाराष्ट्रातले पत्रकार संपावर जातात, आंदोलन करतात. फक्त आमचं शेतकऱ्याचंच पांगलेलं आहे. आमच्या शेतकऱ्याला काही झालं तरी मात्र आम्ही एकत्र येत नाही. अहो, या एक आपल्या गावातल्या कुत्र्याला जर बाहेरच्या गावातल्या कुत्र्यानं येऊन रगडलं तर आपल्या गावातले सगळे कुत्रे मिळून बाहेरच्या गावातल्या कुत्र्याला रगडतात का नाही? मग कुत्र्याची संघटना आहे का नाही? अहो, तृतीयपंथीयांची संघटना तुमच्यापेक्षा मजबूत आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये एका तृतीयपंथीयाला 40,000ची लॉटरी लागली. लॉटरीवाला देत नव्हता पैसे, तो म्हणला 2,000 घे, निघून जा. त्या तृतीयपंथीयाला त्याने हकललं. त्या तृतीयपंथी व्यक्तीनं मुंबईच्या अध्यक्षाला त्याच्या फोन केला. सगळे तृतीयपंथी रेल्वेनं तिथं आले, लॉटरीवाल्याच्या तोंडाला काळं लावलं, पप्प्या घेत घेत तहसीलदारा पुढे नेलं, 40,000चे 80,000 घेतले आणि या जायचं सरायचं भाडं वसूल केलं. कोण केलं? कोण केलं? ज्याच्या वटावर मिशा नाही त्यानं केलं. तुम्ही तर सर मिशावाले आहे ना. वटावर मिशा काय फक्त मिरवायसाठी ठेवायच्या का? छत्रपती शिवाजी राजांनी एक मर्दाची व्याख्या केलेली आहे. मर्द म्हणजे वटावर मिशा ठेवल्या आणि 2-4 लेकरं पैदा केले म्हणजे माणूस मर्द होत नाही. मग कुत्रीले बी 12-12 पिल्ले होते. मर्द म्हणजे कोण? ज्याच्यावर अन्याय होतो त्याला संरक्षण देतो आणि अन्याय करणाऱ्याच्या नरडीचा घोट घेतो तो खरा मर्द असतो. ही छत्रपतींची मर्दाची व्याख्या आहे. आणि ते मर्द मावळे या छावा संघटनेमध्ये करण भाऊंच्या नेतृत्वाखाली काम करतायत. करण भाऊ, हे प्रस्थापित नेते जरी तुमच्या बाजूला नसतील तरी आमच्यासारखे महाराष्ट्रातले फाटके कार्यकर्ते तुमच्या खांद्याला खांदा लावून आम्ही सोबत आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. तुम्ही एकटे नाही, आपली ताकद खूप मोठी आहे. त्यामुळं करण भाऊ, जेव्हा जेव्हा तुम्ही आवाज द्याल, जेव्हा जेव्हा तुम्ही सांगाल त्या त्यावेळी रविकांत तुपकर आणि माझे सगळे सहकारी छातीचा कोट करून तुमच्या बरोबरीनं आम्ही उभे राहू. आम्ही शेतकरी चळवळीत जरी काम करत असलो तरी आमची स्टाईल छावाचीच आहे.
आमच्यावर बी 100 पोलीस केसेस आहेत, तुम्हाला माहित आहे सगळं. माझ्यावर 100 पोलीस केसेस आहेत. तुम्ही म्हणसान काय खिसे खिसे कापतो काय मुंबईला लोकायचे? नाही, जो जो गडी माझ्यावर आला, जो जो गडी मस्ताडला, त्याचा त्याचा कार्यक्रम गेल्या 20-22 वर्षात लावायचं काम आम्ही केलं, म्हणून आमच्यावर केसेस झाल्या. पण मी एक हुशारी केली, मी बायको वकील केली. अजितरावला माहित आहे, बायको वकील केली, त्यामुळं माझं बजेट पक्क बसलंय. ज्याचं ज्याचं बाकी आहे त्यानं मला भेटा, नाही तर चळवळीतल्या कार्यकर्त्याला जमीन विकावं लागती पैसे द्यायला वकिलाचे. मी एवढ्या छातीने, निधड्या छातीने का फिरतो? मला कोर्टात रुपया सुद्धा द्यायचं काम नाही, तारीख सुद्धा बघायचं काम नाही. आणि लग्न करतानाच कबूल करून घेतलं की हे बी काम व्यवस्थित करावं लागेल. त्यामुळं नाहीतर चळवळीतल्या कार्यकर्त्याचं जगणं फार अवघड असतं. चळवळीतल्या कार्यकर्त्याचं जगणं फार अवघड आहे. संध्याकाळी कार्यक्रम करून कार्यकर्ता घरी गेला की त्याला गेल्या गेल्या शिव्यांची लाखोळी वाहल्या जाते. तुम्ही लोकांसाठी काम करता, समाजासाठी काम करता, तुम्ही काय मिळवलं? पोरं मोठी झाली की विचारतात आमच्यासाठी बाबा तुम्ही काय केलं? भावांनो, चळवळीतल्या कार्यकर्त्याला समजून घ्या, चळवळीतल्या कार्यकर्त्याचं दुःख वाटून घ्या, त्याला आधार देण्याचा प्रयत्न करा. तुमच्याकडून मदत करता येत नसेल तर करू नका, पण किमान काड्या घालायचे धंदे करू नका. ही समाजातल्या सगळ्या लोकांना माझी विनंती आहे. अरे करण गायकरला तुम्हाला मदत करता येत नसेल तर बिलकुल करू नका, पण त्यांचे पाय ओढायचं काम करू नका, त्यांचे पाय खेचायचं काम करू नका. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, त्यांना किती खेचायचा प्रयत्न कोणी केला मला माहित आहे. हे अधिवेशन होऊ नये म्हणून अनेक लोकांनी इथं प्रयत्न केले, त्यांनी मला सांगितलं सगळ्या गोष्टी. अनेक देव पाण्यात बुडून बसले की करण गायकरांचं अधिवेशन इथं होता कामा नये, पण जोपर्यंत तुमच्यासारखे लढणारे मावळे, तुम्हाला वाटत असेल कोण आलं, आपले सगळ्यांचे मित्र आमदार अभिजित आबा आले, जोरदार टाळ्या वाजून त्यांचं स्वागत करा. ते सुद्धा चळवळीतून आलेलं व्यक्तिमत्व आहे, म्हणून चळवळीतल्या कार्यकर्त्याच्या पाठीशी राहा, चळवळीतल्या कार्यकर्त्याला बळ द्यायचा प्रयत्न करा. आणि अशी करण भाऊसारखी लढणारी माणसं, त्यांच्यासोबत काम करणारी माणसं ही समाजामध्ये जिवंत राहिली पाहिजे. चळवळी करणारे लोक टिकले पाहिजे, आंदोलन करणारे लोक टिकले पाहिजे. त्यांना ताकद द्या, त्यांना हिंमत द्या. या देशाला स्वातंत्र्य हे आंदोलनातून मिळालेलं आहे, लक्षात ठेवा.
तुम्ही किती वेळा आमदार होते, तुम्ही किती वेळा खासदार होते, तुम्ही किती वेळा मंत्री होते, याला महत्व नाही. तुम्ही समाजासाठी काय काम केलं, समाजासाठी किती झिजलात, याला जास्त महत्व आहे पुढच्या पिढीमध्ये. ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि म्हणून तुम्हाला माझं सांगणं आहे, क्रांतिसिंह नाना पाटलांनी जसं पत्री सरकार स्थापन केलं इंग्रजांच्या विरोधामध्ये, तशी ही छावा संघटना म्हणजे एक पत्री सरकार आहे, हे प्रति सरकार आहे. ही छावा टिकली पाहिजे, ही छावा वाढली पाहिजे. पुढचं अधिवेशन करण भाऊ मुंबईत घेतल्या गेलं पाहिजे, हे मी आवर्जून तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आणि जे जे लोक तुम्हाला विरोध करत असतील, जे जे लोक चळवळी मोडायचा प्रयत्न करत असतील, त्यांचे दात घशात घालण्यासाठी छावाचं पुढचं अधिवेशन आपण सगळे मिळून मुंबईत करू. आम्ही सुद्धा पूर्ण ताकदीने तुमच्या बरोबर आहोत. राह में खतरे बहुत है, ठहरता कौन है? राह में खतरे बहुत है, ठहरता कौन है? मौत कल क्यों आज आ जाए, डरता कौन है? तेरे लश्कर के मुकाबिल मैं अकेला हूं, मगर फैसला मैदान में होगा, मरता कौन है? फैसला मैदान में होगा, मरता कौन है? धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.